नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये मी रमा रुक्मान खूप खूप स्वागत करते. तर आज आहे तिसरा गुरुवार, तर आजच्या व्लॉगला सुरू करूयात. तर माझ्या साडीवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजची आपली थीम ही पिंक आणि पर्पल अशी असणार आहे. तर चला आपल्या आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात.
तर मंडळी, तुम्हाला एक राजकी बातमी आता दाखवणार आहे. माझी पूजा सुंदर, सुशोभित आणि सुगंधित करण्यामागे कोणाचे हात आहेत ते तुम्हाला मी आज दाखवते. तर ह्या आहेत नूतनताई. तर ह्यांच्याकडून मी नेहमी फुलं घेते आणि दिवसभर या इथे मेहनत घेतात, कष्ट घेतात. तर इथे तुम्ही बघू शकता की त्यांनी मुखवटे, वस्त्र आणि पूजेला लागणारे सर्व साहित्यसुद्धा विक्रीसाठी आणलेले आहे. तर त्यामुळे काय होतं की ग्राहकांना बाहेर कुठेच जावं लागत नाही, सर्व गोष्टी त्यांना एकाच ठिकाणी उपलब्ध होऊन जातात. घरात जेव्हा दुसरी कुठलीही पूजा मांडणी करायची असते तेव्हा मी पहिल्यांदा देवाऱ्यातील पूजा संपूर्ण करून घेते. तर इथे सुद्धा तुम्हाला आज पिंक आणि पर्पल याच दोन रंगांचं कॉम्बिनेशन पाहायला मिळेल. आज मस्त मोगऱ्याचे गजरे मिळाले होते, त्यामुळे मोगऱ्याचा सुगंध मस्त घरभर दरवळत होता. सकाळीच मी देवाऱ्यातली पूजा संपूर्ण करून घेतली होती. त्यानंतर तुळशीला सुद्धा दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली. खरंच खूप छान प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर दुपारी थोडी उशिरा मी महालक्ष्मीची पूजा मांडणी करायला सुरुवात करणार होती, म्हणून मी नैवेद्याची थोडीशी तयारी सुरू केली. तर आज मी मखाण्याची खीर बनवणार होते. तर चला मग रेसिपी पाहूया.
तर आज आपण मस्त नैवेद्यासाठी मखाण्याची खीर बनवणार आहोत. तर हे मी थोडे कपभर मखाणे घेतलेले आहेत आणि काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्यात बेदाणे पण ॲड करू शकता, मनुका पण ॲड करू शकता, पण मला आवडत नाहीत म्हणून मी नाही घेतलेत. आणि बेदाणे आता मला सापडत नाही आहेत. छान दूध पण असं गरम करून घेतलेलं आहे. आता मी हे मखाणे आणि ड्रायफ्रूट्स छान असे तुपावरती परतून घेईन आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवते. तर इथे मी ना 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि इथे आपण दूध पण ठेवलेलं आहे. तर हे पण मध्ये मध्ये आपल्याला बघायचं आहे. हे ना दूध मी अर्धा लिटर घेतलेलं आहे, तर हे आटवते मी.
जसं आपण बासुंदीसाठी किंवा रबडीसाठी दूध आटवून घेतो, अर्ध करून घेतो, तसंच मी करते. तर इथे बघू शकता, इथे मी थोडं दूध ऑलरेडी हे करून घेतलेलं आहे, पण हे कमी पडू नये म्हणून मी अजून थोडंसं दूध इथे तापवून घेते. हे मी जास्त आटवणार नाही आहे, कारण लागलं तरच हे एक्स्ट्रा दूध मी इथे घेते. तर आपलं इथे दूध आटतंय. तर इथे आपलं तूप चांगल्यापैकी गरम झालेलं आहे. मी लो फ्लेमच ठेवलेली आहे, कारण पटकन जळू शकतं. आणि ह्या तुपामध्ये आहे ना आपल्याला छानपैकी आपले हे जे मखाणे आहेत ना ते परतून घ्यायचे आहेत. तर हे मखाणे असतात ना, हे मखाणे म्हणजे आपल्या कमळाच्या बिया. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तर ह्या एवढ्या फेमस नाही आहे ही रेसिपी, बट नॉर्थ साईडला जर तुम्ही बघाल ना तर हे मखाणे खूप वापरले जातात. आणि कमळ हे तर आपल्या लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय आहे. तर ह्या कमळाच्याच बिया आहेत. जसं आपण मक्याच्या बिया मक्याच्या बिया म्हणजे आपण हे पॉपकॉर्न जसं खातो तसंच ह्या कमळाच्या बिया फुलवलेल्या असतात आणि त्याला मखाणा असं म्हणतात. जसं मका फुलवल्यावरती पॉपकॉर्न बनतं ना तसंच आहे हे. आणि हे आपल्या हेल्थसाठी खूप छान असतं. लोकं हे डाएटसाठी सुद्धा वापरतात, म्हणजे हार्ट पेशंट किंवा डायबिटीज पेशंट हे सुद्धा हे खाऊ शकतात आणि डाएट करतात तेव्हासुद्धा अनेक लोकं ह्याचा वापर करतात. तर ह्याला ना थोडंसं क्रंचीनेस येण्यासाठी मी छान असं तुपावरती परतवून घेते. तर थोडेसे लालसर झाले ना की काढून घ्यायचं आपल्याला हे. तर हे ड्रायफ्रूटसुद्धा मी छान असे तुपामध्ये परतवून घेते, म्हणजे छान असा त्यांचा क्रंचीनेस येईल. आणि मी हे दोन्हीही मखाणा आणि ड्रायफ्रूट्स दोन्हीही मी मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर बारीक करून घेणार आहे. आणि बघा, ही जी रेसिपी आहे ना ही तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता, म्हणजे आपण मखाणा हा उपवासाला सुद्धा खाऊ शकतो, इतका तो पौष्टिक सुद्धा असतो. आता हे ड्रायफ्रूट्स घालणार आहोत आपण, दूध घालणार आहोत, तर साखर आपण बेताने घालू शकतो, त्यामुळे डायबिटीसचे पेशंट सुद्धा हे खाऊ शकतात. तर मखाणा आणि ड्रायफ्रूट्स हे दोन्हीही मी एकत्र परतून घेतले होते आणि आता मी ना हे बारीक करून घेते एकाच भांड्यामध्ये. मिक्सरमध्ये थोडेसे जाडसरच आपल्याला लावून घ्यायचे, अगदी बारीक नाही करायचे.
तर ही बघा एकदम बारीक नाही, हे हार्डली काही सेकंद मिक्सर फिरवलं आहे तरी पण ही बऱ्यापैकी बारीक झालेली आहे, पण एकदम आपल्याला बारीक नाही करायची आहे. तर चला आपण पुढची प्रोसेस सुरू करूया. आणि थोडेसे मखाणे आहेत ना रॉ मी इथे ठेवलेले आहेत हे वरून गार्निशिंग करण्यासाठी. तर आपलं हे दूध ऑलमोस्ट थोडंसं आटलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं असं केशर टाकते, एक दोन काड्या, म्हणजे छान असा रंग येईल त्याला. आणि मस्त एकदा ढवळून घेऊया आपण. आणि ही जी आपण पेस्ट करून घेतली होती जाडसर, ती आपण आता टाकून घेऊया. तर 5 मिनटं ना आपल्याला हे छानपैकी असं शिजवून घ्यायचं आहे, 5च मिनटं. तर प्रॉब्लेम काय झाला, मी ड्रायफ्रूटसुद्धा मिक्सरला लावून घेतले ना, तर त्याच्यामुळे ते असं चिकट चिकट झालं आहे, कारण ह्याच्यात काजू होते ना. तर तुम्ही जर सेपरेट असे वेगळे जर बारीक करून वगैरे घातले ना तर तुमच्या अशा गुठळ्या नाही होणार किंवा ते असं चिकट चिकट होणार नाही. तर हे 5 मिनटं असं शिजू देते मी छान व्यवस्थित असं. आणि त्याच्यामध्ये एक वेलची वेगळी घालून घेते, कारण की सगळ्यांनाच घरात वेलची आवडते असं नाही आहे. तर एखादीच टाकली तर साईडला अशी काढून टाकता येते, थोडासा ॲरोमा त्याचा त्यात गेल्यानंतर. तर साखर आहे ना तुम्ही तुमच्या बेताने घाला. तर मी इथे ही 1 चमचा आणि थोडासाच हा अर्धा चमचा घालते अगदी नावासाठी, कारण की आमच्याकडे डायबिटीस पेशंट आहे, मी स्वतःसुद्धा मला डायबिटीस आहे. तर त्याच्यामुळे बाकीच्यांना जर जास्त गोड हवं असेल तर आम्ही सेपरेट त्यांना साखर घालून देतो. तर त्याच्यामुळे मी कमी साखर घातली आहे, अगदीच कमी. तर गार्निशिंगसाठी मी थोडेसे असे वरून ड्रायफ्रूट्स टाकते आहे बारीक केलेले, कारण मी जे क्रश करून टाकले होते ते अगदीच म्हणजे बारीक झाले होते, फाईन पेस्ट झाली होती त्याची. आणि हे थोडेसे जे रोस्ट करून मखाणा मी सेपरेट ठेवले होते ते सुद्धा गार्निशिंगला टाकते आहे. ॲक्च्युली ही खीर असते ना ती थंड खूप छान लागते, म्हणजे गार करून लोकं खातात.
तर अशी ही मस्तपैकी पौष्टिक आणि स्वादिष्ट मखाण्याची खीर आपली रेडी आहे.
आजची पूजा मांडणी ही आपण हॉलमध्ये करत आहोत, त्यामुळे इथे ना मी थोडंसं डेकोरेशन करून घेत आहे. तर डेकोरेशन करण्यामागचं कारण, ही मूर्ती तुम्ही बघू शकता, ही मीरेची मूर्ती आहे. ही अवघी 100 रुपयांमध्ये मला शेगावला मिळाली आणि ही ना मातीची मूर्ती आहे, खूप सुंदर आणि रेखीव आहे. माझ्याकडे एक मूर्ती आहे पण ती ना फायबरची आहे, तर त्याच्यामुळे मला मातीची मूर्ती हवी होती अनेक दिवस. तर ही रंगवलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर मी ह्याचं आता प्लॅस्टिक काढते. हे बघा, थोडंसं याला स्वच्छ करण्याची गरज आहे, पाण्याने थोडंसं स्वच्छ करून घेईन मी. खूप सुंदर दिसते बघा. तर ही मी इथे ठेवणार आहे. तर हिला ना वीणेला दांडी नाही आहे, तर ते शॉपकीपर मला म्हणाले होते की तुम्ही स्वतःच इथे असं लावून घ्या. तर मी काहीतरी स्ट्रॉ किंवा असं काहीतरी काठीचा वापर करून इथे असं लावून घेईन. आणि इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे ह्या तांबडामध्ये. इथे थोडीशी फुलं टाकून मस्त अशी सजावट करून घेते. तर हा बघा, हा आजचा सेटअप आहे. आज आपण जांभळ्या रंगाचं मागचा बॅकड्रॉप केलेला आहे आणि ही जी आहे ना ही शॉल आहे, पण ही वापरलेली नाही आहे, तर तिचा वापर मी इथे खाली बैठकीसाठी केलेला आहे. आणि सगळं असं मग खूप डिझायनर गोल्डन गोल्डन वाटतं, म्हणून मागचा भाग थोडासा मी लाईट पर्पल प्लेन ठेवलेला आहे. तिथे एक वेगळा ब्लाऊज पीस अर्धा घालून घेतलेला आहे. आणि ही जी कोयरीची जी डिझाईन आहे ना ती लपली असती जर मी असं उलट्या साईडने हे फोल्ड केलं असतं, म्हणजे खालच्या साईडला जर जाऊ दिलं असतं, म्हणून मी हे जरासं इकडे असं दोन्ही साईडने उलटं असं फोल्ड करून घेतलेलं आहे. मागे माझा हा प्लेन एक ब्लाऊज पीस आहे जो नेहमी माझ्या देवाऱ्यामध्ये मी वापरते, तो मी इथे यूज करून घेतलेला आहे. आणि इथे मी तांदूळ ठेवलेला आहे, ह्याच्यावर मी अष्टदल कमळ करून घेतलेला आहे, हळद कुंकूसुद्धा वाहून घेतलेला आहे. आणि इथे आता आपण आपला कलश मांडून घेणार आहोत. तर आज आपण हे गुलाबी रंगाचं सुंदर असं वस्त्र देवी आईला परिधान करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये जांभळा आणि राणी कलर असं कॉम्बिनेशन आहे आणि म्हणून मी जांभळा रंग हा जास्त घेतलेला आहे, कारण जर आपण गुलाबी रंग घेतला असता तर सगळं एकत्रच वाटलं असतं. तर ही जी बॉर्डर आहे ना तो रंग मी जास्त घेतलेला आहे.
आणि हाच मी मुखवटा वापरणार आहे. मला वाटतं हा मागच्या वेळी पण मी वापरला होता. ह्याचं कारण असं की ह्याच्यावरती मी सगळे ट्रायल घेऊन बघितले. माझ्याकडे अजून 3च मुखवटे आहेत, पण कोणताच मला एवढा चांगला वाटत नव्हता, कारण ह्याचं फिनिशिंग जरा कमी गोल्डन आहे. जो पहिल्या गुरुवारी मी जो वापरला होता तो जरा जास्त गोल्डन होता, त्याच्यामुळे ह्याच्यावर तो जात नव्हता. हा कमी गोल्डन असल्यामुळे ह्याच्यावर व्यवस्थित जातोय. दुसरा आहे तो व्हाईट आहे, तुम्हाला माहितीच आहे, तो ह्याच्यावर नव्हता जात. आणि अजून एक आहे तो अंबाबाईचा आहे, तर तो सुद्धा व्यवस्थित ह्याच्यावरती वाटत नव्हता, कारण अंबाबाईचा जो मुखवटा असतो ना त्याला कसं तुम्ही लाईट कलर घेतले पाहिजेत, कारण जे मुख असतं ते पाषाणाची मूर्ती असल्यामुळे ब्लॅक कलरचं आपल्याला मुखवटा मिळतो. तर त्याच्यामुळे काळा रंग असतो ना तेव्हा मग आपल्याला लाईट कलर घेतले तर जास्त उठून दिसतात, कारण की मुखवटा जर आपला डार्क असेल तर लाईट कलरचे वस्त्र घेतले पाहिजेत. तर काहीच जात नव्हतं, तर त्याच्यामुळे आता मी हाच मुखवटा यूज करणार आहे आणि बाकी सगळी तयारी करून घेते आणि मग तुम्हाला माझी पूजा मांडणी दाखवते, कारण बाकी सगळं तुम्हाला माहितीच आहे, दरवेळी तेच तेच दाखवण्यात काही अर्थ नाही आहे. <laughs> तर मी माझी सगळी पूजा मांडणी झाली ना की तुम्हाला दाखवते. मेन मला तुम्हाला हे बॅकड्रॉप दाखवायचं असतं, कारण तुम्हाला त्यातून काही आयडियाज मिळाव्यात. तर चला, तर काल ना मी बाजारात गेले होते, तर तिथे ना मला हे 2 नेकलेस दिसले, तर मी देवी आईसाठी घेऊन आली आहे. हे 20 रुपयाचं आणि हे 40 रुपयाचं आहे. तर मला आवडले, कारण माझ्याकडे आहेत ना ते खूप हेवी आहेत, तर ते नारळाला खूप हेवी होतात, ते अगदी हलके आहेत वजनाला, काहीच वजन नाही आहे. तर हे सुद्धा मी आज ट्राय करते, कसे दिसतात बघते. तर चला पुढे दाखवते मी.
तर इथे तुम्ही पाहू शकता की मीरा आपल्या भजनामध्ये दंग आहे आणि तिचे गिरधर गोपाल जणू काही प्रसन्न होऊन बासरी वादन करत आहेत असं या कॉर्नरकडे पाहून आपल्याला वाटत होतं. तर खरंच मला इतकं छान वाटत होतं ना या कॉर्नरकडे पाहताना, आणि मला जेवढं वाटलं नव्हतं तितकं सुंदर अशी ही मूर्ती मीरेची वाटत होती. आणि ते जे कॉम्बिनेशन होतं कृष्णाचं जे रेड आणि ग्रीन आहे त्याच्यामुळे ही व्हाईट रंगाची जी मूर्ती आहे मीरेची ती खरंच त्याला सूट होत होती आणि खूप छान वाटत होतं त्या कॉर्नरकडे जेव्हा पण मी बघत होते, कारण तिथे मी दिवा लावला होता, मी उदबत्ती लावली होती, धूप लावला होता, त्या कॉर्नरचा ना लुकच बदलून गेला होता. आणि ही आहे आपली आजची महालक्ष्मी आईची पूजा. तर तुम्ही बघू शकता की गुलाबी आणि जांभळ्या रंगामध्ये आपली देवी आई आज सजलेली आहे. देवी आईने आज जणू काही गुलाबी रंगाचा शालूच नेसला होता अशी ती सुंदर दिसत होती. आणि हे वस्त्र सुद्धा तुम्ही बघू शकता की खूप छान दिसत होतं.
जर तुम्हाला ह्या वस्त्राचे डिटेल्स हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याचा ॲड्रेस देत आहे. काल ना जेव्हा मी फुलं आणायला बाजारामध्ये गेले होते ना, तेव्हा मला ही जांभळ्या रंगाची सुंदर अशी फुलं मिळाली होती. तर सगळं कसं छान असं जुळून आलं होतं. आपण जेव्हा मनापासून एखादी इच्छा करतो ना, तेव्हा खरंच आपल्याला आपोआप गोष्टी मिळत जातात आणि त्या वस्तूसुद्धा एकत्र अशा जुळून आल्या ना की आपली जी आपण थीम मनामध्ये ठरवलेली असते त्याच्यामध्ये जणू काही बहारच येऊन जाते. तर तुम्ही बघू शकता ही पूजा काहीही मी खर्चिक मुखवटे इथे वापरलेले नाही आहेत, भव्य दिव्य डेकोरेशनसुद्धा केलेलं नाही आहे किंवा कोणतीही लायटिंगसुद्धा मी वापरलेली नाही आहे. तरीसुद्धा आपली ही साधी आणि सोपी पूजासुद्धा घरामध्ये किती मंगलमय वातावरण निर्मिती करते. मला तर असं वाटतंय ना, देवी आईच्या आगमनामुळे संपूर्ण डिसेंबर महिना जणू काही अगदी सेलिब्रेशन मोडमध्ये आहे. पुढचा गुरुवार तर शेवटचा गुरुवार असल्यामुळे मनाला अगदी थोडीशी हुरहुरसुद्धा लागलेली आहे. असो, तर पूजा मांडणी संपन्न झाल्यानंतर मी पोथी वाचून घेतली, आरतीसुद्धा करून घेतली आणि अशा प्रकारे माझ्या पूजेची सांगता झाली.
तर मंडळी, अशा प्रकारे आपली आजची ही पूजा संपन्न झालेली आहे आणि मी अपेक्षा करते की आपली आजची पूजा तसंच आज मी तुम्हाला दाखवलेली मखाण्याची खीर आणि माझी जी सजावट आहे हे सर्व तुम्हाला आवडलं असेलच. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला नक्की काय आवडलं आणि कशा प्रकारे अजून आपण छान पूजा करू शकतो. तर तुमच्याकडे काही सजेशन असतील तर त्यासुद्धा मला द्या. आणि एक गोष्ट सांगायची होती की का मी आजची पूजा ही बाहेर मांडलेली आहे, कारण मागच्या गुरुवारी माझ्या सासूबाईंचं सर्जरी कंप्लीट झाली होती आणि त्याच्यानंतर आता त्यांची नी रिप्लेसमेंटची सर्जरी झाली आहे. तर त्याच्यामुळे अर्थातच त्यांना आराम करावा लागतो. आणि बेडरूममध्येच माझा देवघर आहे, देवारा आहे, म्हणजे तुम्हाला माहीतच आहे. तर त्याच्यामुळे तिथे तेवढी जागा नाही आहे की आपण पूजा मांडणी करून तिथे बसू शकतो किंवा शूट करण्यासाठी परत स्टँड पण ठेवावा लागतो. तर त्याच्यामुळे पहिले 2 गुरुवार तर मी तिथे पूजा केली होती. ॲक्च्युली मागच्याच गुरुवारी त्या आल्या होत्या, पण त्या दिवशी मग ऑलरेडी माझी पूजा झालेली होती, संध्याकाळी आल्या होत्या त्या. तर सकाळी मग पूजा मी तेव्हा मग उचलली होती, तेव्हा म्हणजे आपली संपन्न झाल्यानंतर पूजा.
तर ह्या गुरुवारी म्हणून मी पूजा इथे मांडली, म्हणजे त्यामुळे ह्या गुरुवारी पूजेची मांडणी मी इथे केली, म्हणजे त्यांना चालण्यासाठी वगैरे वॉकर घेऊन वगैरे व्यवस्थित जागा लागते आणि आराम पण करावा लागतो. आणि आपल्याला शूट करताना कसं असतं, लाईट वगैरे ऑन ठेवावं लागतात, तर त्याच्यामुळे त्यांना त्रास होऊ नये, त्यांना आराम करायला व्यवस्थित मिळावा म्हणून मी आजची पूजा ही इथे मांडलेली आहे. तर पुढच्या गुरुवारी पण मी इथेच मोस्टली मांडेन. तर हीच गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि माझी साडी तुम्ही बघू शकता की सेम देवी आईला मॅचिंग अशी आहे. दोघींनी पण आम्ही पिंक आणि पर्पल अशा प्रकारचं कॉम्बिनेशन घातलेलं आहे. I hope की माझी साडी <laughs> आणि सगळंच तुम्हाला आज आवडलं असेलच. तर मी शेगावला गेले होते, तर तिथलंसुद्धा मी 2 व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर तुम्ही नक्की बघा. पहिल्या व्हिडिओमध्ये शेगावच्या पूर्ण समाधी, महाराजांची जी समाधी आहे मंदिराचं, ते पूर्ण जितकं मला दाखवता आलं तितकं मी तुम्हाला शूटिंग करून दाखवलेलं आहे. तसंच आनंद विहारचं सुद्धा आम्ही थोडंफार शूटिंग केलं होतं, ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. भक्तनिवासचं सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे की रूम्स वगैरे कशा आहेत. आणि दुसरा व्हिडिओ आहे ना तो नक्की बघा, कारण की महाराजांनी ज्या ज्या ठिकाणी लीला केल्या होत्या, तर 5 जी त्यांची स्थानं आहेत, लीलास्थळ आपण त्याला बोलतो किंवा लीलास्थान, तर त्यासुद्धा मी दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही ती नक्की बघा. जर तुम्ही व्हिजिट केलं नसेल तर व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्ही जेव्हा तिकडे जाल तर तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या. तर ती 5 लीलास्थळं किंवा लीलास्थान आपण म्हणतो, तर महाराजांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या लीला दाखवल्या होत्या तर ते मी सगळं शूट केलेलं आहे. तर दुसरा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि तिथे ना खूप थंडी होती, त्याच्यामुळे माझा आवाजसुद्धा खूप बसलेला आहे. खूप तिथे म्हणजे थंडावा खूप होता, त्याच्यामुळे सर्दी झालेली आहे. आणि तर थोडंसं <laughs> बेअर करा माझ्या आवाजासोबत. तर मंडळी, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.